सुदर्शन लॉन्स येथे परिसरातील महिलांना दैनंदिन व्यस्त जीवनात विरंगुळ्याचे क्षण अनुभवण्यासाठी आपला महाराष्ट्र, आपली संस्कृती, आपली भाषा, आपली परंपरा जपणारा विनोदी कलाकार जितेंद्र करंजेकर उर्फ जितूदादा प्रस्तुत सखींनो खेळात जीव रंगला या कार्यक्रमाचे आयोजन समय महिला मंडळाच्या प्रथम वर्धापन दिन तसेच मकर संक्रांतीनिमित्त प्रभाग क्रमांक तीस ब च्या नगरसेविका सुप्रियाताई खोडे तसेच माजी नगरसेवक सुनील खोडे यांनी खास महिलांसाठी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. हास्य कलाकार जितेंद्र करंजेकर यांनी महिलांसोबत सागर में सरिता, दीप में ज्योती, मेरे जीवन साथी, राम बसले राज्यावर, सीता बसली मंचावर, तेच सदैव माझ्या कुंकवावर, पाटावर पाट चांदीचे पाट, बघतात माडीवर माझी वाट असे उखाणे सोबत डीजेवर वाजणारी झिंगाट, मुन्नी बदनाम हुई पासून चिकनी चमेली महिलांचा ठेका.
ए मावशे, अगं काय डोसकं फिरले का काय? पप्पी आज्या आहे, मावशा आहे, काही सो काही आहे का वाटत का नाही तुला? पप्पी किती वर्ष झाले लग्नाला? ए ऐका ऐका, किती वर्ष झाले लग्नाला?
माझं पक्की झाली.
बोला बोला.
पक्की पपई, कच्ची पपई, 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 पक्की पपई, कच्ची पपई.
ए! काय करणार तुम्ही? बरं, काय जवळ जवळ. झालं का? दिल्ली, ढाका, घ्या, कानपूर, नागपूर, माथेरान, मुंबई, दिल्ली, ढाका, कानपूर, नागपूर, माथेरान, मुंबई, दिल्ली, ढाका, कानपूर, नागपूर, माथेरान, मुंबई, दिल्ली, ढाका. हे डीजे सोनू मोनू.
एक दिन बीत जाएगा माटी के मोल, जग में रह जाएंगे प्यारे तेरे बोल. ला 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 ला. असं खूप.
सोबत गेम शो आणि तत्काळ बक्षीस वितरण. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शुभांगी सोनवणे यांनी केले.
सगळे उपस्थित सगळे कार्यक्रम त्यांनी महिलांसाठी अ, सुरुवात केली आहे. याच्या पुढे जरी तुम्हाला महिला सभासद व्हायचं असेल तर वहिनींचे ऑफिस, सुप्रियाताईंचे ऑफिस, अ, बापू बंगला स्टॉप, अभ्युदय बँक शेजारी आहे. अ, वर्ष फी फक्त शंभर रुपये आहे. ज्यांना सहभाग घ्यायचा असेल त्यांनी तिथे नाव नोंदवा आणि शंभर रुपये जमा करा. धन्यवाद.
माजी नगरसेवक सुनील खोडे यांनी मनोगत व्यक्त केले.
आपण सर्व इंदिरानगर वासियांनी आमच्यावर आजपर्यंत खूप मोठ्या प्रमाणावर विश्वास व्यक्त केला आहे, त्याबद्दल सगळ्यांची मी जाहीर धन्यवाद, आभार व्यक्त करतो. त्यासोबत आज या ठिकाणी प्रभागाच्या नगरसेविका आणि मंडळाच्या संस्थापिका सुप्रिया खोडे यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्त साधूनच आपण समय महिला मंडळाची जी स्थापना केली तर त्या स्थापनेचा प्रास्ताविकात शुभांगीताईंनी बरंच आपला उहापोह केला आहे की वर्षभरात आपली काय काय कार्यक्रम झाली, कुठली घेतली, आरोग्य शिबिरं घेतली, सहली काढल्या, काय काय केलं ते सगळं सांगितलेले आहे.
नगरसेविका सुप्रियाताई खोडे यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला.
तू जियो हजारों साल ये मेरी हैप्पी बर्थडे टू सुप्रिया ताई, happy birthday to you. One more time.
माई बुचके आणि चंद्रकांत बेळगावकर यांनी सुप्रियाताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
म्हटले जीवेत शरदः शतम. भावी आयुष्यासाठी, मोठ्या प्रगतीसाठी, उदंड आयुष्यासाठी, भरभराट आयुष्यासाठी तुला हार्दिक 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 शुभेच्छा.
जेव्हा तुम्ही सांगितलं ताई की मागच्या वर्षी आम्हाला ती जागा पुरली नाही म्हणून आम्ही इथे घेतलं, पुढच्या वर्षी महिला अजून तुम्हाला जास्त प्रतिसाद देतील. इतकं छान तुमचं कार्य बघून मी नक्कीच तुमच्या सगळ्या महिला मंडळांना शुभेच्छा देते. आणि तुम्हाला आता मध्ये इथे पतंग दिसली असेल, याचं एकच चिन्ह आहे का तुमची अशीच प्रगती उंच उंच भरारी घेत जाओ.
च्या ताई सुप्रियाताई खोडे यांचा पण वाढदिवस आहे, तर या ठिकाणी मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. ताई, तुमची प्रगती अशीच पुढे पुढे होत राहो. आमचे सुनीलजीची जबाबदारी आम्ही घेतो आणि सर्व महिलांनी सुनील सुमित्राताई सुप्रियाताई खोडेंची जबाबदारी सर्व महिलांनी घ्यायची आहे.
नगरसेविका सुप्रियाताई खोडे यांनी मंडळातर्फे राबवण्यात येणाऱ्या कार्यक्रमाची माहिती देऊन उपस्थितांचे आभार मानले.
ज्या कार्यक्रमाला खरं रंग आणला असे ते जितू दादा, आपले कॉमेडी कलाकार, त्यांची टीम यांचे आणि आलेल्या सर्व सदस्यांचे, इंदिरानगर व सर्व माझ्या माता भगिनींचे मी खूप खूप आभार मानते. आणि ह्या खरंच वर्षभरात जे आपण कार्यक्रम रा-, राबवले असतील तर अशा कार्यक्रमांना मला आजपर्यंत जशी तुम्ही साथ दिली आहे तशीच साथ इथून पुढे मला आज द्यावी अशी मी आशा व्यक्त करते आणि ती द्यालही, कारण आजपर्यंत माझा एकही कार्यक्रम असा झाला नाही का माझ्या सखी आल्या नाहीत आणि त्यांनी असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला नाही, असं कधी होत नाही. खरंच इंदिरानगर वासियांचे मी खूप खूप आभार मानते आणि ह्या कार्यक्रमाला आलेल्या सर्व महिलांचे आणि माझ्या सर्व बंधू आणि माझे काका असतील त्यांचे सर्वांचे आभार मानते.
हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी मंडळाच्या सदस्या सुवर्णा भंडारे, स्नेहा मोडक, मिनल महाजन, शुभांगी सोनवणे, वंदना नेहे, उषा देसाई, शैला मेतकर, सारिका शहा, दर्शना भंडारी, विद्या घोडके आदींनी संयोजन केले. या महोत्सवात माई बुचके, कीर्ती गीते, मंगला गीते, सुजाता करंजेकर, नगरसेविका पुष्पा आव्हाड, चंद्रकांत बेळगावकर, अरुण मुनशेट्टीवार, साहेबराव बनकर, अंबादास विधाते, बाळू थोरात आदींसह परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.